नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीडचा बिहार झालाय. बीडमध्ये दिवसाढवळ्या चोऱ्या, दरोडे, मारामाऱ्या आणि खुनाच्या घटना घडतायत असं नेहमीच म्हटलं जातं. अगदी 1995च्या काळात जेव्हा राज्याचं गृहमंत्रीपद हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्याकडे आलं तेव्हापासून ते आत्तापर्यंत म्हणजे गेल्या 25-30 वर्षात बीडची प्रतिमा बदललेली नाही. आता याला जेवढे जबाबदार राजकारणी मंडळी आहेत तेवढेच जबाबदार पोलीस अधिकारी देखील आहेत, कारण बीडचे पोलीस अधिकारी हे पुढाऱ्यांच्या दारातले दरबान असल्यासारखे वागू लागल्याचं चित्र गेल्या अनेक वर्षात बीडकर पाहत आहेत. लाज वाटते हो. म्हणजे IPS हा जो दर्जा आहे ना तो एक वेगळा आहे. राजकारणी आणि प्रशासनातील अधिकारी, पोलीस अधिकारी यांची मिलीभगत असते. त्यांनी एकत्रित येऊन काम करावं, जिल्ह्याच्या त्या भागाच्या विकासासाठी त्यांनी एकत्रितपणे काम करावं अशी अपेक्षा ठेवणं हरकत नाही. पण आपण त्यांचे पगारी नोकर आहोत आणि त्यांनी जे काही सांगितलंय ते कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे याचा कुठलाही सारासार विचार न करता आपण ते केलं पाहिजे. मालकाचा हुकूम आपण पाळला पाहिजे. मालकाचा हुकूम जर का टाळला तर आपल्याला शिक्षा होऊ शकते. ही भीती बीडमध्ये येणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या मनात असते आणि तो वागतो देखील तसंच. म्हणजे एवढे भ्रष्ट आणि हेकेखोर आणि विचित्र आणि गुलामी मानसिकतेचे अधिकारी बीडनं पाहिले की त्याची हद्द नाही. बीडमध्ये मटका आहे का तर निश्चितपणे आहे. बीडमध्ये गुटखा आहे का तर निश्चितपणे आहे. बीडमध्ये वाळूचे धंदे आहेत का तर निश्चितपणे आहेत. बीडमध्ये खंडणी मागितली जाते का तर निश्चितपणे मागितली जाते. पत्त्याचे क्लब ते देखील आहेत, कुंटणखाने ते देखील आहेत. बीडमध्ये काय नाहीये. बीडमध्ये लँड माफिया आणि सँड माफिया देखील आहे. आता हे सगळे जे लोक आहेत ना हे कुठल्या ना कुठल्या पुढाऱ्याच्या दावणीला बांधलेले आहेत, कुठल्या ना कुठल्या पुढाऱ्याच्या आशीर्वादानं मोठे झालेले आहेत. कुणी अण्णा आहे, कुणी दादा आहे, कुणी भाऊ आहे, कुणी भैया आहे, कुणी बापू आहे, कुणी आणखी काही आहे. असे अनेक दादा, भैया, अण्णा हे एवढे मोठे झालेत आणि निगरगट्ट झालेत की हे पोलीस अधीक्षकांच्या अँटी चेंबरला बसून कारभार हाकतात हो, तेव्हा खरोखरच लाज वाटते हे चाललंय काय. म्हणजे बिहारमध्ये सुद्धा ही परिस्थिती नसल असं आज बीडचं वातावरण झालंय. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख या तरुण राजकीय कार्यकर्त्याचं किंवा राजकीय नेत्याचं ज्या पद्धतीनं अपहरण झालं आणि त्यानंतर ज्या पद्धतीने त्याची हत्या करण्यात आली ना, ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. केज तालुक्यात चंदनाचा धंदा अवैध पद्धतीनं मोठ्या प्रमाणात चालतो. चंदन चोरीमध्ये अनेक राजकीय पुढारी असल्याचे आरोप प्रत्यारोप होतात. या ठिकाणी गुटख्याचा धंदा मोठ्या प्रमाणात चालतो, पण एकही कारवाई पोलीस करत असल्याचं दिसतच नाही. म्हणजे पोलीस फक्त नावाला आहेत का असा प्रश्न निर्माण होतो. बीडमध्ये म्हणजे यापूर्वी ज्ञानराधा, राजस्थानी, साईराम किंवा इतर ज्या मल्टीस्टेट आहेत त्यांनी एवढं काही लोकांना लुटलं आणि फसवलं की त्याला हद्द नव्हती. हजारो कोटी रुपयांच्या ठेवी या ठेवीदारांच्या या पतसंस्था आणि मल्टीस्टेटच्या मालकांनी लुबाडल्या. त्यांना शिक्षा होईल, त्यांना पकडलं जाईल, त्यांना टायरमध्ये घालून सुंदरीचे फटके दिले जातील अशी अपेक्षा होती. पण ज्यांच्या कुणाकडे तपास होता ना, मग ते नंदकुमार ठाकूर असोत, नाहीतर विश्वंभर गोल्डे असोत किंवा संतोष वाळके असोत, यांनी स्वतःचे खिशे भरण्याच्या पलीकडे काहीच केलं नाही. आणि जर का अधिकारी हा स्वतःच खिशे भरणारा जर का असेल ना, तर तो खालच्या लोकांना कधीच अगदी दरडावून सांगू शकत नाही की कारवाई झाली पाहिजे. आणि त्यामुळंच बीडचा बिहार हा आजही कायम आहे. म्हणजे कुणीही आलं तरी या परिस्थितीमध्ये फार बदल होणार नाहीये. मंत्री संत्री बदलत राहतील, आमदार खासदार बदलत राहतील, पण हे जे अधिकारी आहेत ना त्यांची मानसिकता बदलूच शकत नाही. हे अधिकारी बीडमध्ये येताना नको नको म्हणतात आणि बीडमधून जाताना मात्र गब्बर होऊन जातात. बीड सोडायला यांच्या जीवावर येतं अशी परिस्थिती आहे. बीडमधल्या तमाम राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांची जर का पहिली फळी दुसरी फळी जर का पाहिली तर ती काय करते, तर कुणीतरी मटक्याचे क्लब चालवतोय, कुणीतरी पत्त्याचे क्लब चालवतोय, कुणीतरी वाळूचे टिप्पर वाहतोय, कुणीतरी BNC मध्ये बोगस गुत्तेदारी करतोय, कुणीतरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बोगस गुत्तेदारी करतोय, कुणीतरी SRT रुग्णालयामध्ये बोगसगिरी करतोय, कुणीतरी रस्ता खातोय, कुणीतरी शाळेची खोलीच खातोय. म्हणजे काय लावलंय आणि कशा पद्धतीनं हे आहे ना, हे कळायला मार्ग नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अविनाश बारगळ नावाचे जे SP विद्यमान आहेत ना, ते खूप चांगलं काम करतील किंवा जरा हा बिघडलेला जिल्हा लाईनवर आणतील अशी अपेक्षा होती. पण जेव्हा रामकृष्ण बांगर, सत्यभामा बांगर आणि त्यांचा मुलगा विजय उर्फ बाळा बांगर यांच्यावर केस झाली आणि ती देखील 307ची, त्यांनी त्यांच्या बंदुकीतून 2 जणांवर फायर केलं आणि ते दोघे जण जखमी झाले. असा जेव्हा गुन्हा दाखल झाला आणि तातडीनं बारगळ यांचे पोलीस हे बांगर आणि कुटुंबाला अटक करण्यासाठी धावले ना, तेव्हा खरोखरच खाकीची लाज वाटली. हे खाकी एवढी कसकाय कुणाची ताबेदार झाली, कुणाची गुलाम झाली. म्हणजे एक कुटुंब हे एका घरामध्ये आहे किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये आहे, त्यांच्या रुटीन वर्कमध्ये आहे आणि तिथून 50-100 किलोमीटर अंतरावर एक गुन्हा घडल्याचं सांगितलं जातं आणि त्याची तक्रार पोलीस घेतात आणि तातडीनं अवघ्या 2-3 तासात त्या कुटुंबाच्या अटकेसाठी हे पोलीस पोहोचतात. मग एवढी तडफदारी किंवा एवढी हुशारी ही कुटेच्या प्रकरणात का दाखवली गेली नाही? अर्चना कुटे अद्यापही फरार आहेत, मग त्यांच्यावर का कारवाई केली जात नाही? किंवा संतोष देशमुखचा जो मर्डर झाला त्यामधल्या आरोपींना पकडण्यासाठी काय एवढी तातडीनं कारवाई केली गेली नाही? किंवा अमोल डुबे नावाचा जो व्यापारी आहे त्याचं जे अपहरण करून खंडणी मागितली गेली त्या प्रकरणातल्या आरोपींना पकडण्यासाठी सुद्धा पोलीस फार काही असे कष्ट घेत आहेत असं दिसत नाही. एक ना अनेक प्रकरणं आहेत. म्हणजे बांगर कुटुंबाला जाणीवपूर्वक राजकीय सूडबुद्धीनं पोलिसांचा वापर करून त्रास देण्याचा डाव काही जणांनी आखलाय. तो कुणी आखलाय, का आखलाय, त्याचे काय 12 भानगडी आहेत, नेमके कुठं कुठं कसे कसे कनेक्शन आहेत, हे सगळ्या दुनियाला माहिती. बोलत कुणीच नाही, ना मीडिया बोलतो, ना पुढारी बोलतात, ना विरोधक बोलतात, ना त्यांच्या सोबत असणारे त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे जे कुणी लाभार्थी आहेत ते बोलतात. आम्हालाही त्याच्यात काही भानगडीत पडायचं नाही. जे आम्ही मांडतोय ते हे मांडतोय की पोलीस हे चावी दिलेल्या भावल्याप्रमाणे काम करतायत. आणि दुर्दैवानं असं मला वाटतं की बीडच्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांपेक्षा ते जे रायरंदा म्हणून फिरतात ना ते खरे पोलीस वाटावे अशी परिस्थिती निर्माण झालेली. निदान ते 2-5 रुपयासाठी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी खाकी ड्रेस घालून चला काकू चला काकू लग्नाला चला म्हणून निदान मनोरंजन तरी करतात. हे पोलीस जे आहेत ना खरेखुरे, हे फक्त आपली पुढाऱ्याप्रती असलेली निष्ठा किती दाखवता येईल यासाठी काम करत असल्याचं चित्र आहे. म्हणजे पुढाऱ्याच्या दारातले हे कुत्रे आहेत असं आम्ही नाही म्हणणार, पण ती म्हणण्याची वेळ काही दिवसांनी येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. लाज वाटते खरोखरच. ज्या पद्धतीनं बीडमध्ये म्हणजे पवनचक्की उभारणाऱ्या कंपन्यांचे अधिकारी कर्मचारी असतील यांना आष्टीपासून ते परळीपर्यंत आणि गेवराईपासून ते चौसाळ्यापर्यंत कुठेही जा त्रासच दिला जातो. त्याचप्रमाणे इतर कुठली जर का नवीन एखादी कंपनी जर का बीडमध्ये यायची म्हटलं तर अगोदर काही जणांच्या दरबारात जाऊन सलाम करावा लागतो. मग ते अण्णा असोत, दादा असोत, भैया असोत, कुणी का असो, आणि मग त्या सगळ्यांची संमती घेतल्यानंतरच बीडमध्ये काम करणं शक्य होतं. आणि या सगळ्यांना एवढा मान का आहे असा जेव्हा विचार एखाद्या कंपनीचा मालक किंवा एखादा कॉन्ट्रॅक्टर करतो ना, तेव्हा त्याला लक्षात येतं की इथली पोलीस देखील विकली गेलेली आहे. इथल्या वर्दीवर एवढे डाग आहेत की आता ती वॉशिंग मशीनमध्ये काय, पण कुठेही धुवायला दिली तरी देखील त्याच्यावरचे डाग कमी होणार नाही. आणि या सगळ्यामुळंच आज बीडचं बिहार होत आहे. बीडची तरुण पिढी ही बर्बाद होते आहे. बीडच्या तरुण पिढीला गुटखा, मटका, वाळू, दारू आणि अवैध धंदे याच्याशिवाय दुसरा कुठलाच उद्योग नसल्याचं चित्र दिसतंय. एकीकडं यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी देखील पार्टनर असल्याच्या घटना अनेक वेळा उघडकीस आलेल्या आहेत. पण ना पोलिसांना काही देणं घेणं ना पुढाऱ्यांना काही देणं घेणं. पुढारी आणि पोलीस मिळून बीडचं वाटोळं करतायत. आता तरी निदान जे सरकार सत्तेवर आले त्यांच्या खाल्ल्या मिठाला जागून पोलिसांनी इमानदारीने ड्युटी करावी आणि पुढाऱ्यांनी सांगितलं किंवा नाही सांगितलं तरी देखील प्रामाणिकपणे आपला कारभार हाकावा एवढीच अपेक्षा आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.